डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गावातील सर्व युवा बंधूंनी जे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्यासाठी मी सरपंच या नात्याने गावातील संपूर्ण माता भगिनी महिलांना आवाहन करते की 11 एप्रिलपासून जे कार्यक्रम गावात होणार आहे त्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. 11 तारखेला भव्य रॅली आहे. त्याचप्रमाणे 12 तारखेला महिलांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर या नावाने शहीद चौक फेकरी येथे होणार आहे. तिथे भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ तिथे घेण्यात येणार आहे. त्यासाठी विशिष्ट अशी आकर्षक भेटवस्तू तिथे मिळणार आहे. तरी महिलांना मी आवाहन करते की सर्वात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे 13 तारखेला रविवारी प्रत्येकाच्या परिसरामध्ये रांगोळी, महिलांसाठी रांगोळी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. त्यात सुद्धा महिलांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा. आणि मी सरपंच या नात्याने अजून एक सांगू इच्छिते की यावर्षी काहीतरी विशिष्ट आहे आपल्या गावामध्ये जयंतीत, तर सर्व समाज एकत्र येऊन या जयंतीला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या गावाची शोभा वाढवावी. जय हिंद, जय भीम.
मी संजय वाघ, राहणार फेकरी, सरपंच सदस्य फेकरी गावाची. आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जयंती म्हणजे मी किती वर्षापासून साजरी होते. हे मी फेकरी गावात आल्यापासूनच माहीत कळलं मला. म्हणजे आमचं खेडगाव असल्यामुळे तिथे जयंतीच निघत नाही होती काय माझ्या माहेराला. पण इथे सासरला आल्यानंतर कळलं, बाबासाहेब काय कळलं, भगवान बुद्ध काय हे कळलं. तर हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बाबासाहेब, आमचे बाबासाहेब आम्हाला कळले, जास्त महत्त्वाचं.
जय भीम. मी मनोरमा अरुण निकम. आमचं फेकरी गाव जे आहे ते आजपर्यंत समजा क्रांतिकारीच आहे. आणि आता जे पाहिलं की एवढा चांगला साजरा जयंतीचा सण आम्ही सर्व मिळून साजरा करताय. आणि विशेष म्हणजे पुरुष लोक तर सर्व एकत्र येतच होते जयंतीला, पण महिलाही येत आहे आणि इतर समाज सर्व एकत्र आहे, तर हे आनंदाची गोष्ट आहे. हे पाहून खूप आनंद वाटला आम्हाला की आम्ही पूर्ण गाव एकत्र आहे.
प्रवीण बोदडे. माझा मत आहे की बाबा आंबेडकर जयंती निमित्ताने सर्व महिलांनी सहभाग घ्यावे आणि सर्वांनी जे जागतिक महिला दिन निमित्ताने हा साजरा करावा. हे बाबासाहेबांचं खूप कृपया आहे सगळ्यांसाठी.